नमस्कार मंडळी, राम राम. या चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आम्ही आपणाला घनदाट जंगलातील उदगिरीच्या काळम्मा देवीच्या दर्शनाला घेऊन जात आहोत. आरळा या गावातून डावीकडे जाणारा हा रस्ता हा उदगिरीच्या जंगलात जातो. हा पूल आहे वारणा नदीवरचा. हा पूल ओलांडल्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यातील शित्तूर हे गाव आपल्याला लागतं आणि या गावातून हा जाणारा रस्ता उदगिरीच्या घनदाट जंगलाकडे जाणारा हा रस्ता आहे. आपण पाहत असाल की सभोवताली गर्द अशी झाडी आहे, मोकळं पठार आहे आणि वळणावळणारे जाणारा हा रस्ता घाटमाथ्यावर चढणारा. आजूबाजूला मनुष्यवस्ती, घरं कुठेही आपल्याला दिसत नाहीत. खरं तर हे जागृत आणि कडक देवस्थान हे काळम्मा देवीचं आहे. या देवीच्या दर्शनाला मुंबई असेल, कराड असेल, सातारा, सांगली, कोल्हापूर या विभागातील अनेक भक्त येत असतात आणि या देवीचं दर्शन घेत असतात. काही वर्षापूर्वी खरं तर या ठिकाणी जाण्यासाठी मलकापूर मार्गेच एक रस्ता होता, तोही कच्चा रस्ता आणि तिथून जवळजवळ बराच वेळ लागायचा. आणि आता मात्र आपण ज्या रस्त्याने जात आहोत तो आरळा मार्गे जाणारा शित्तूरमधून हा रस्ता थेट घाट चढून पठारावरती निघतो आणि त्या रस्त्याने आपल्याला लवकरात लवकर देवीच्या दर्शनाला जाता येतं असा हा रस्ता आहे. अतिशय शांत निर्मनुष्य असलेला हा रस्ता पण तितकाच सुंदर आणि निसर्गाच्या सान्निध्यातून आपल्याला आनंद देणारा हा रस्ता आहे. या उदगिरीच्या काळम्मा देवीच्या दर्शनाला येणारे अनेक भाविक हे मनोभावे या ठिकाणी येत असतात. चांदोली व्याघ्र प्रकल्प जो आहे त्याच्या जवळच हे उदगीर हे ठिकाण आहे आणि उदगिरीच्या देवीसाठीच आपण दर्शनाला चाललो आहोत. समोरून हा येणारा जो रस्ता आहे तो मलकापूरला जात आहे आणि आपण शित्तूर मार्गे आलो आहोत. आता खरं तर इथून पुढे जाणारा जो रस्ता आहे तो रस्ता एकदम कच्चा आहे, लाल मातीचा आहे, या ठिकाणी वाट ही निसरडी असते. खरं तर उन्हाळ्यात हा रस्ता चांगला असतो. या ठिकाणी दुचाकी, चारचाकी अशी वाहनं जात असतात. पण पावसाळा आला तर या ठिकाणाहून आपली गाडी नेणं, वाहन नेणं हे अत्यंत जिकिरीचं आहे, मोठं आहे किंवा या ठिकाणी वाहन आपलं अडकण्याची शक्यता आहे. त्यामुळं या वाटेने प्रवास करणं अवघड आहे. आणि तसंही चालत जायचं म्हटलं तर या ठिकाणी विविध जंगली प्राण्यांचा वावर असतो, त्यामुळं सांभाळून जाणं अत्यंत महत्त्वाचं आहे. या घनदाट जंगलामध्ये, झाडीमध्ये आपल्याला समोर दिसत आहे तेच देवीचं मंदिर आहे आणि या मंदिराच्या परिसरात आपण आलो आहोत. या ठिकाणी गाड्या पार्किंगची छान व्यवस्था आहे. आता खूप चांगल्या पद्धतीनं इथं येणाऱ्या भाविकांची या ठिकाणी व्यवस्था इथल्या व्यवस्थापनाने केलेली आहे. पिण्याची पाण्याची सोय असेल किंवा गाड्या लावण्यासाठी जागा असेल आणि वेगवेगळी दुकानं देखील आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत, जेणेकरून येणाऱ्या लोकांसाठी, भक्तांसाठी इथं चहा असेल किंवा आणखी काही पदार्थ खाण्यासाठी त्यांना आवश्यक असतील ते या ठिकाणी मिळू शकतात. देवासाठी लागणारा जे साहित्य पूजेचं आहे ते देखील या ठिकाणी या स्टॉलच्या माध्यमातून आपल्याला विकत घेता येऊ शकतं. आपण पाहत आहात की दोन्ही बाजूला अशी स्टॉल्स आहेत, छोटी छोटी दुकान आहेत आणि हा सगळा मंदिर परिसर. पूर्वी इथं एकदम छोटं मंदिर होतं, पण अलीकडच्या काळामध्ये हे छानसं मंदिर, देखणं मंदिर या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. आणि अत्यंत उंचावर आपण घाटमाथ्यावरती सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये घनदाट जंगलामध्ये असणारं हे मंदिर की आजूबाजूला कसलीही मनुष्यवस्ती नाही आणि हे देवीचं दर्शन आपल्याला आत्ता या ठिकाणी होत आहे. ही काळम्मा देवी, महालक्ष्मी देवी आणि सरस्वती देवी या देवीचं दर्शन आपण या ठिकाणी घेऊ शकतो. हा मंदिराच्या मागचा परिसर आहे. इथून जर खाली पाहिलं तर कोकण विभाग लागतो. तर असंही देवीचं दर्शन आपण घेतलेलं आहे. सर्वांना मनापासून धन्यवाद.